राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे गेल्या एक महिन्यापासून पिंजऱ्याला हुलकावणी देणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात अखेर यश आलं आहे. लोणी बुद्रुक जनसेवा कार्यालयाजवळील हळपट्टी शिवारात सौ मनीषा श्याम कोते यांच्या 471 1 गटामध्ये गायांच्या गोठ्याशेजारील शेतामध्ये लावलेल्या पिंजऱ्यामध्ये 4 ते 5 वर्ष वयाचा नर बिबट्या जेरबंद करण्यामध्ये वनविभाग आणि प्राणी मित्रांना यश आलं. गेल्या काही महिन्यांपासून दोन बिबट्यांचा मुक्त संचार परिसरात वाढला होता आणि परिसरातील पाळीव कुत्र्यांचा या बिबट्यांनी फडशा पाडला होता. म्हणून मनीषा कोते यांनी पिंजऱ्याची मागणी केली होती. त्यानंतर वन खात्यानं तात्काळ पिंजराही उपलब्ध करून दिला. सुरुवातीला भक्ष्य म्हणून कोंबड्या ठेवल्या, पण कोंबड्यांना बिबट्या आकर्षित झाला नाही. त्यानंतर त्यांनी काही दिवस भक्ष्य म्हणून शेळी ठेवून पाहिली, पण बिबट्या काही जेरबंद होत नव्हता. म्हणून काल सायंकाळी कुत्र्याचं पिल्लू भक्ष्याच्या पिंजऱ्यामध्ये ठेवलं आणि पहाटे 5 वाजेच्या दरम्यान दरवाजाचा आवाज आल्यावर ग्रामसेवक राम कोते आणि कामगार भारत शिंदे आणि हरी बर्डे यांनी बिबट्या जेरबंद झाल्याची खात्री केली आणि तात्काळ पहाटे विकास म्हस्के यांना कळवलं. माहिती मिळताच वनरक्षक प्रतीक गजेवर, विकास म्हस्के घटनास्थळी पोहोचले. वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतीक गजेवर यांनी पंचनामा करून पिंजरा हलवण्याची कार्यवाही केली. दरम्यानच्या काळात बिबट्या जेरबंद झाल्याची बातमी परिसरात पसरल्यामुळे बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. बिबट्याची वैद्यकीय तपासणी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भालेराव यांनी केली. त्यांच्या निरीक्षणात जेरबंद बिबट्यास शासकीय रोपवाटिकेमध्ये ठेवण्यात आल्या. एक बिबट्या जेरबंद झाल्यानं परिसरातील शेतकऱ्यांचे भीतीचे वातावरण काहीसे कमी झाले असले तरी आणखीही दोन मोठे बिबटे परिसरात मुक्त संचार करत असल्यानं परिसरातील भीतीचं वातावरण कायम आहे. तेव्हा वन खात्यानं या ठिकाणीही परत पिंजरा लावावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.